तुमची मते किती? हे घ्या चार हजार रुपये. छत्रपती संभाजीनगरमधील धक्कादायक व्हिडिओ, अंबादास दानवे आक्रमक. छत्रपती संभाजीनगरमधील पैसे वाटतानाचा व्हिडिओ समोर आलाय. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी सदर व्हिडिओ समोर आणलाय. पश्चिम मतदारसंघातील एका तांड्यावर मतदाराला प्रत्येक मतासाठी पाचशे रुपये वाटत असल्याचं समोर आलं आहे. देवळाई तांडा येथे माजी नगरसेवकाकडून पैसे वाटप झाल्याचा दावा अंबादास दानवे यांनी केला आहे. तसेच पोलिसांच्या देखरेखीत पैसे वाटप झाल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केला आहे. या प्रकरणात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याची माहिती देखील अंबादास दानवे यांनी दिली. अंबादास दानवेंनी समोर आणलेल्या व्हिडिओमध्ये पाच ते सहा जण दिसून येत आहेत. यामध्ये देवळाई तांडा येथे माजी नगरसेवक असल्याचं देखील दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तुमची मतं किती, आठ मतं तर हे घ्या चार हजार रुपये असं संभाषण होताना दिसत आहे. तसेच सदर प्रकार पोलिसांच्या उपस्थितीमध्ये झाल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केला आहे. पैसा वाटपाचा हा व्हिडिओ निवडणूक आयोगाला देखील देणार असल्याचं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे.
शाई बाहेर कशी येते हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि अशी शाई बाहेर आलेली असताना पोलीस किंवा निवडणूक आयोग ॲग्रेसिव्हली कारवाई का करत नाही? मला असं वाटतं पोलीस यंत्रणा अशा पद्धतीनं मदत करते की काय, अशा प्रकारची स्थिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.